Good evening friends. सगळे विद्यार्थी, पालकांना आणि गणित शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचे मी Shrirang Chavhan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आता मी पुन्हा एक गणिताची नवीन संकल्पना आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. ती संकल्पना म्हणजे लसावी. त्या संकल्पनेचे नाव आहे लसावी. लसावी या लसावीला इंग्रजीमध्ये एल सी एम म्हणतात. या लसावीला इंग्रजीमध्ये एल सी एम म्हणतात. आता ल म्हणजे काय, सा म्हणजे काय आणि व्ही म्हणजे काय ते बघू. बघा, या ल चा अर्थ होतो लघुत्तम. लघुत्तम म्हणजे लहानात लहान. हा साचा अर्थ होतो सामायिक किंवा साधारण, सामायिक. आणि हा वी म्हणजे विभाज्य. मी विभाजक म्हटलं नाही, विभाज्य म्हटलं, विभाज्य. मग जसं ल म्हणजे लघुत्तम म्हणजे लहानात लहान, सा म्हणजे सामायिक आणि वी म्हणजे विभाज्य. मग या लसावीला इंग्रजीमध्ये एल सी एम म्हणतात. मग एल म्हणजे लोवेस्ट, लक्षात घ्या, एल म्हणजे लोवेस्ट, हा सी म्हणजे कॉमन आणि एम म्हणजे मल्टिपल्स, एम म्हणजे मल्टिपल किंवा मल्टिपल्स म्हणू आपण. मग जसं लसावीला इंग्रजीमध्ये एल सी एम म्हणतात, तसं एल सी एम ला मराठीमध्ये लसावी म्हणतात. मग ज्या मुलांना मराठीतून शिकायचे आहे त्यांनी लसावी लक्षात ठेवावं आणि ज्या मुलांना इंग्रजी माध्यमातून शिकायचं आहे किंवा सेमी इंग्रजीतून शिकायचं आहे त्यांनी एल सी एम लक्षात ठेवायचं. म्हणजे ल म्हणजे लघुत्तम, सा म्हणजे सामायिक आणि व्ही म्हणजे विभाज्य. त्याचप्रमाणे एल म्हणजे लोवेस्ट म्हणजे लघुत्तम, सी म्हणजे कॉमन, कॉमन म्हणजे सामायिक आणि एम म्हणजे मल्टिपल म्हणजे विभाज्य. आता माझ्या माहितीनुसार तुम्हाला लघुत्तम, सामायिक या दोन संकल्पना जरी स्पष्ट झाल्या असतील तरी आपल्या मनामध्ये एक शंका असू शकते की विभाज्य म्हणजे काय. विभाज्य म्हणजे काय? म्हणजे ज्या संख्येचा आपल्याला लसावी काढायचा आहे, लक्षात घ्या बरं का, ज्या संख्येचा आपल्याला लसावी काढायचा आहे म्हणजे उदाहरणार्थ समजा चार या संख्येचा आपल्याला लसावी काढायचा आहे, चार या संख्येचा आपल्याला लसावी काढायचा आहे आणि त्याचप्रमाणे आठ या संख्येचा देखील आपल्याला लसावी काढायचा आहे. मी विभाज्य म्हणजे काय ही संकल्पना आपल्याला स्पष्ट करून देत आहे. विभाज्य म्हणजे काय की ज्या संख्येचा आपल्याला लसावी काढायचा आहे त्या संख्येने कोणकोणत्या संख्यांना भाग जातो, त्या संख्येने कोणकोणत्या संख्येने भाग जातो किंवा कोणकोणत्या संख्येला भाग जातो, सॉरी. तर बघा, चारने कोणकोणत्या संख्येला भाग जातो त्या सर्व संख्या इथे येतील, आठने कोणकोणत्या संख्येला भाग जातो त्या संख्या येथे येतील. किंवा अशा पद्धतीने जर आपल्याला समजत नसेल तर चारच्या पटीतल्या संख्या इथं लिहाव्या, आठच्या पटीतल्या संख्या इथं लिहाव्या. समजा आपल्याला पाचचा लसावी काढायचा आहे तर पाचच्या पटीतल्या संख्या इथं लिहाव्या. सहा या संख्येच्या आपल्याला लसावी काढायच्या आहे तर सहा या संख्येच्या पटीतल्या संख्या लिहाव्या. पटीतल्या संख्या लिहाव्या म्हणजे प्रत्यक्ष त्या संख्येचा पाढा तयार करणे, त्या संख्येचा पाढा तयार करणे त्याला विभाज्य म्हणतात. किंवा दुसऱ्या भाषेत या चार या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो तर ज्या ज्या संख्येला भाग जातो त्याला विभाज्य असं म्हणतात. चारच्या पटीतल्या कोणकोणत्या संख्या आहेत त्या सर्व संख्यांना चारच्या विभाज्य संख्या म्हणतात. समजलं का? आता प्रत्यक्ष आपण उदाहरण बघू की लसावी कसं काढतात किंवा लसावीची उदाहरणे कशी सोडवितात. आता बघा, आपल्याला लसावी म्हणजे एलसीएम आणि एलसीएम म्हणजे लसावी हे समजलं असेल, त्यात काही शंका नाही. आता बघा, आपल्याला लसावी काढायचं आहे, आपल्याला उदाहरण कसं दिलं जाईल बघा, चार आणि सहा, याला फोर्टी सिक्स म्हणू नका बरं का, चार त्याच्यामध्ये कॉमा दिलाय म्हणजे मी, चार व सहाचा लसावी काढा, लक्षात घ्या बरं का, चार व सहाचा लसावी काढा म्हणजे चार आणि सहा या संख्यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. मग बघा, चारच्या अगोदर चारचा लसावी काढू, चारचा लसावी काढू. मग आता चारचा लसावी काढत असताना चारच्या पटीतल्या कोणकोणत्या संख्या आहेत त्या लिहून काढाव्या किंवा चार या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो त्या संख्या लिहाव्या. बघा, मग चारचा आपण लसावी काढू, चार चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साता अठ्ठावीस, चार आठे बत्तीस. अशा पद्धतीने आपण पहाडा लिहित जाणार आहे. बघा, लक्षात घ्या, पहाडा लिहित जाणार आहे. मग आता दुसरी संख्या कोणती आहे? सहा. तर सहाच्या पटीतल्या संख्या आपण लिहू.
म्हणजे सहा या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो बघा. सहा एक सहा, सहा दोन बारा, सायंत्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस. तर अशा पद्धतीने आपण चारच्या पटीतल्या संख्या लिहिलेल्या आहेत आणि सहाच्या पटीतल्या संख्या लिहिलेल्या आहेत. मग आता चार व सहाचा आपल्याला लसावी काढायचा आहे. मग लसावी काढत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, आता चारच्या पाड्यामध्ये आणि सहाच्या पाड्यामध्ये अशा कोणत्या संख्या आहेत की त्या दोघं पाड्यामध्ये आहेत, म्हणजे सामायिक आहेत, म्हणजे वरच्या पाड्यात पण ती संख्या मिळेल आणि खालच्या पाड्यात देखील ती संख्या मिळेल. अशा संख्या आपण लिहून काढू. बघा, चार आहे का सहाच्या पाड्यामध्ये? नाही. आठ आहे का? नाही. बारा आहे का? आहे. बघा, बारा इथं पण आहे, बारा इथं पण आहे. मग आपण इथं बारा लिहू. त्याच्यानंतर सोळा आहे का? नाही. वीस आहे का? नाही. चोवीस आहे का? बघा चोवीस आहे. इथं बारा होता आणि इथं चोवीस आहे बघा, बरोबर आहे की नाही? मग इथं आपण चोवीस लिहू. पुन्हा अठ्ठावीस आहे का? नाही. बत्तीस आहे का? नाही. मग सांगण्याचा अर्थ असा आहे की चारच्या आणि सहाच्या पाळ्यामध्ये सामायिक विभाज्य कोणते आहेत, सामायिक संख्या कोणत्या आहेत किंवा समान संख्या कोणत्या आहेत, सोप्या भाषेत सांगतो तर वरती पण बारा आहे, खालच्या संख्येत पण बारा आहे, वरच्या याच्यात पण चोवीस आहे, खालच्या संख्यांमध्ये सुद्धा चोवीस आहे. मग बारा आणि चोवीस लक्षात घ्या बरं का, बारा आणि चोवीस या दोन संख्यांमध्ये लहान संख्या कोणती आहे? बारा. मग लहान संख्या म्हणजे काय? लसावी, लघुत्तम म्हणजे लहान. मग बारा आणि चोवीस या दोन संख्यांमध्ये बारा ही संख्या लहान असल्यामुळे चार व सहाचा लसावी बारा येईल. बघा, चार व सहाचा लसावी बारा येईल. कळलं का तुम्हाला? समजलं? बघा अजून दुसरं उदाहरण, जर हे समजलं नसेल आपल्याला तर चार व सहाचा लसावी काय आहे? बारा. हा, दुसरं उदाहरण घेतो जेणेकरून आपली संकल्पना स्पष्ट होईल आणि आपल्या मनात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. जसं आपण मसावी काढत असताना मोठ्यात मोठी संख्या लिहित होतो, तसं लसावी काढत असताना आपल्याला लहानात लहान संख्या लिहावी लागते. दुसरं उदाहरण घेऊ बघा, आठ व बारा. बघा आठ व बारा चा लसावी काढा, आठ व बाराचा लसावी काढा, लक्षात घ्या. मग आता आठच्या पटीतल्या किंवा आठ या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो त्या संख्या लिहून घेऊ आपण. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ तीन साता छप्पन, बरोबर. पुढे आपण असं लिहित जाऊ शकतो. त्यानंतर बाराच्या पटीतल्या संख्या लिहू, म्हणजे बारा या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो. बारा एक बारा, बार दोन चोवीस, बार त्रिक छत्तीस, बार चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा साता चौऱ्याऐंशी, राईट. मग आता आठच्या पटीतील संख्या आपण लिहिलेल्या आहेत आणि बाराच्या पटीतील संख्या लिहिलेल्या आहेत. मग या आठच्या पटीतील लिहिलेल्या संख्यांमध्ये व बाराच्या पटीतील लिहिलेल्या संख्यांमध्ये की सामायिक संख्या कोणकोणत्या आहेत, समान संख्या कोणकोणत्या आहेत ते आपण अगोदर लिहून काढू. वरती आठ आहे, खाली आठ नाही. वरती सोळा आहे, खाली सोळा नाही. वरती पण चोवीस आहे, खाली पण चोवीस आहे. म्हणजे बघा चोवीस, इथं चोवीस लिहून घेऊ आपण. वरती बत्तीस आहे, खाली बत्तीस नाही. वरच्या याच्यामध्ये चाळीस आहे, खाली चाळीस नाही, राईट. वरच्या संख्येमध्ये अठ्ठेचाळीस आहे, खालच्या संख्येमध्ये पण अठ्ठेचाळीस आहे, म्हणून आपण लिहून घेऊ इथं अठ्ठेचाळीस. मग पुढे पाढा वाढत राहणार, आपण लिहू शकतो, पण आपल्याला त्या संख्या लिहिण्याची गरज नाही. There is no need to write remaining numbers of that multiples. मग आपल्याला उद्देश काय आपला की लहानात लहान संख्या म्हणजे त्या संख्येचा लसावी असतो. मग आता मला सांगा चोवीस आणि अठ्ठेचाळीस, लक्षात घ्या बरं का, चोवीस आणि अठ्ठेचाळीस या दोन संख्यांमध्ये लहान संख्या कोणती आहे? चोवीस आहे. कोणती आहे? चोवीस. म्हणजे आठ व बारा, लक्षात घ्या, आठ व बारा या दोन संख्यांचा लसावी चोवीस आहे. काय आहे? चोवीस आहे. मग आपल्याला कळलं असेल की लसावी कसं काढतात, तर तुम्हाला सांगतो ही लसावी काढण्याची यादी पद्धत आहे. लसावी काढण्याची यादी पद्धत आहे, ज्याप्रमाणे मसावी काढण्याची यादी पद्धत असते, ज्याप्रमाणे मसावी काढण्याची यादी पद्धत असते त्याचप्रमाणे लसावी काढण्याची देखील यादी पद्धत असते. पण समजा ज्या संख्या आपल्या दृष्टीने सोप्या आहेत, सोप्या म्हणजे काय, ज्या संख्येचा पाढा आपल्याला सहज येतो त्या संख्यांचा लसावी आपण काढू शकतो, त्या संख्येचा आपण मसावी काढू शकतो. पण समजा काही अशा संख्या दिलेल्या असतील आणि ज्यांच्या लसावी काढायची असेल पण त्या संख्यांची पट जर आपल्याला माहित नसेल, पट म्हणजे काय, त्या संख्यांचा पाढा जर आपल्याला माहित नसेल तर अवयव पद्धतीने देखील आपण लसावी काढू शकतो. अवयव पद्धतीने. मग आता अवयव पद्धतीने लसावी कसा काढतात ते साध्या सरळ संख्यांचा पण काढून दाखवतो आणि कठीण संख्या ज्या तुमच्या माझ्या दृष्टीने कठीण असतात, प्रत्यक्षात त्या कठीण नसतात, सोप्या असतात, पण त्या संख्यांचा देखील अवयव पद्धतीने लसावी कसा काढतात ते तुम्हाला सांगतो. इकडे लक्ष द्या. आता ही दोन उदाहरणे आपल्याला लक्षात आले असतील असं गृहीत धरतो आणि पुढच्या उदाहरणाला स्पर्श करतो, बरोबर. इकडे बघा आता, हा आपल्याला सगळं सोपं होईल, प्रयत्न केला तर सगळं येऊ शकतं.
या जगात काहीही अशक्य नाही, काहीही अशक्य नाही, काहीच अशक्य नाही या जगात. बघा आता अवयव पद्धतीची काही अवयव पद्धतीने आपल्याला काही उदाहरणं सोडवता येतील का बघू. आता बघा बारा व अठ्ठावीस लक्षात घ्या, बारा व अठ्ठावीस चा लसावी काढा, बारा व अठ्ठावीस चा लसावी काढा. आता लक्षात घ्या, बाराचा पाढा आपल्याला येतो, अठ्ठावीसचा पाढा पण आपल्याला येतो, पण अठ्ठावीसचा पाढा जर येत नसेल तर अठ्ठावीसचा पाढा आपण तयार करू शकतो. पण या ठिकाणी आपल्याला अठ्ठावीसचा किंवा बाराचा पाढा तयार करण्याची गरज नाही. अवयव पद्धतीने सहज आपण लसावी काढू शकतो कोणत्याही संख्येचा अवयव पद्धतीने. मग बघा अवयव पद्धतीने जेव्हा संख्यांचा लसावी काढतात तेव्हा काय करायचं, संख्यांची कशी मांडणी करायची. इथं बारा लिहायचा, त्याच्यानंतर अठ्ठावीस लिहायचा, त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, बारा आणि अठ्ठावीस लिहिल्यानंतर म्हणजे इथं बारा आणि अठ्ठावीसचा विषय नाहीये, कोणतीही संख्या असल्यानंतर त्या संख्यांची मांडणी अशी करून घ्यायची. मग आता बारा आणि अठ्ठावीस ला अशी कोणती संख्या आहे की ज्या संख्येने त्या बारा आणि अठ्ठावीस ला भाग जातो. मग मी तुम्हाला सांगायचे की भागाकार जर आपल्याला शिकायचं असेल, कोणकोणत्या संख्येने कोणत्या संख्येला भाग जातो हे जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या याचा आपल्याला परिपूर्ण अभ्यास करावा लागेल. मग बघा परिपूर्ण अभ्यास करत असताना काय करावं लागेल की आपल्याला कसोट्या लक्षात ठेवाव्या लागतील. मग आता बाराच्या एकक स्थानी दोन आहे आणि अठ्ठावीसच्या एकक स्थानी पण आठ आहे. मग ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यांच्यापैकी कोणतीही संख्या असेल एकक स्थानी तर त्या संख्येला दोन ने पूर्ण भाग जातो, लक्षात घ्या. मग इथं आपण दोन ने भाग देऊन बघू. बघा अवयव पद्धतीने आपण बारा व अठ्ठावीसच्या लसावी काढत आहोत, कन्फ्यूज होऊ नका. मग बे सक बारा, बे एक बे, बे चोक आठ, पुन्हा सहा आणि चौदा संख्या तयार झाली. पुन्हा सहा आणि चौदाला दोन ने भाग जातो बघा, बे त्रिक सहा, बे साती चौदा, बरोबर आहे. पुन्हा इथं बघू आपण आता तीन आणि सात या दोन संख्या उरल्या तर इथं तीन ने भाग देऊन बघू, तीन एक तीन आणि सात जशाच्या तसा. पुन्हा बघा इथं सात घेऊ, हा एक जशाच्या तसा लिहू, सात एक सात. म्हणजे जोपर्यंत खाली उत्तराच्या स्वरूपात जोपर्यंत खाली उत्तराच्या स्वरूपात एक येत नाही किंवा एक उरत नाही किंवा एक हे उत्तर येत नाही तोपर्यंत भाग देत राहायचा. मग आता काय करायचं, दोन दोन तीन आणि सात यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. जो गुणाकार येईल तो बारा व अठ्ठावीस या संख्येचा लसावी असेल. आपण अवयव पद्धतीने सोडवत आहोत. बघा बे दुन चार, चार त्रिक बारा आणि बारा साता चौऱ्याऐंशी. इथं मांडणी करून घेऊ आपण. बघा, दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला सात. आता बघा यांचा गुणाकार करा, बे दुन चार, चार त्रिक बारा आणि बारा साता चौऱ्याऐंशी. म्हणजे आपल्याला कळलं का की बारा व अठ्ठावीस या दोन संख्यांचा लसावी किती आहे? चौऱ्याऐंशी आहे. किती आहे? चौऱ्याऐंशी. ही झाली अवयव पद्धत. अजून जर आपल्याला हे उदाहरण समजलं नसेल, अजून एक उदाहरण घेतो अवयव पद्धतीने संख्यांच्या लसावी कसा काढतात बघा, म्हणजे जेणेकरून आपला पूर्ण संकल्पना स्पष्ट होईल आणि कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा आता पंधरा आणि वीस, पंधरा व वीस चा लसावी काढा. पंधरा व वीस चा काय काढा? लसावी काढा. आता बघा पंधरा व वीस चा काय काढा? लसावी काढा. आता बघा यांची मांडणी कशी करायची, पंधरा आणि इकडे वीस. आता अशी एक संख्या बघू आपण की त्या संख्येला, लक्षात घ्या, अशी एक संख्या बघू आपण की त्या संख्येला या दोन संख्येंनी भाग जाईल. पण या ठिकाणी पंधरा, लक्षात घ्या बरं का, पंधरा आणि वीस ला एका संख्येने भाग जाऊ शकतो, कारण ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच किंवा शून्य असेल त्या संख्येना पाचने भाग जातो, असं मी नाही म्हणत, असं पाचची कसोटी म्हणते. मग बघा पाच घेऊ आपण इथं, पाच त्रिक पंधरा आणि पाच चौक वीस. पुन्हा तीन घेऊ, तीन एक तीन, हा चार जशाच्या तसा. पुन्हा इथं चार घेऊ, हा हा एक जशाच्या तसा लिहू, चार एक चार, बरोबर. जोपर्यंत खाली एक येत नाही तोपर्यंत भागाकार करत राहायचं असं मला म्हणायचंय. मग आता बघा पाच गुणिला तीन, पाच त्रिक पंधरा आणि पंधरा चौक साठ, म्हणजे पंधरा व वीस या दोन संख्यांच्या लसावी साठ आहे. किती आहे? साठ. बघा पाच गुणिला तीन गुणिला चार, पाच त्रिक पंधरा आणि पंधरा चौक साठ, म्हणजे साठ हा पंधरा व वीस या संख्यांचा काय लसावी आहे. अजून एक उदाहरण घेऊ, अजून आता सोपं एक उदाहरण घेतो, म्हणजे आपल्याला सोप्या सोप्या संख्यांचा की ज्यांचा पाढा आपल्याला सहज माहित असतो किंवा त्या संख्यांची आपल्याला सहज ओळख असते, अशा संख्यांचा लसावी आपल्याला काढता येईल का बघू आपण. हा आता बघा दोन, तीन आणि पाच या संख्यांचा लसावी काढा. दोन, तीन आणि पाच या संख्यांचा लसावी काढा. काढून बघू आपण अवयव पद्धतीने लसावी काढता येतो का बघा. दोन, तीन आणि पाच. आता इकडे बघा, पहिले दोन ने भाग देऊ, बरोबर. बे एक बे, हा तीन जशाच्या तसा, पाच जशाच्या तसा. पुन्हा तीन ने भाग देऊ, हा एक जशाच्या तसा, तीन एक तीन आणि हा पाच जशाच्या तसा. पुन्हा पाच ने भाग देऊ, हा एक जशाच्या तसा, पुन्हा हा एक जशाच्या तसा आणि हा पाच एक पाच, राईट, पाच एक पाच. मग आता बघा बेत्रिक सहा आणि सहा पंचे तीस, म्हणजे बघा दोन गुणिला तीन गुणिला पाच, बरोबर. मग बेत्रिक सहा आणि सहा पंचे तीस, म्हणजे तुम्हाला कळलं का, दोन तीन पाच या तिघही संख्यांचा लसावी किती आहे, तीस आहे. किती आहे, तीस. म्हणजे मला असं म्हणायचंय की आपण यादी पद्धतीने देखील म्हणजे विभाज्य पद्धतीने देखील लसावी काढू शकतो आणि अवयव पद्धतीने देखील आपण लसावी काढू शकतो. फक्त ते उदाहरणांची आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते, सराव करावा लागतो. गणित हा विषय असा आहे, जोपर्यंत आपण सराव करत नाही, वेगवेगळी उदाहरणं सोडवीत नाही, तोपर्यंत आपल्याला गणित येणार नाही, राईट. त्यासाठी आपण सराव केला पाहिजे, जेणेकरून इयत्ता दहावी नंतर आपल्या मनात गणिताविषयी कोणत्याही प्रकारची भीती नसायला पाहिजे, बरोबर. अजून एक उदाहरण घेऊ जेणेकरून आपल्याला समजेल. बघा, मी तुम्हाला यादी पद्धतीने तसेच अवयव पद्धतीने दोघं पद्धतीने आपल्याला लसावी कशी काढावी हे सांगत आहे. आता बघू, अजून एक उदाहरण घेऊ आपण. हे आहे आठ व अकराचा लसावी, आठ व अकराचा लसावी काढा, आठ व अकराचा लसावी काढा. आता लसावी काढणे, मसावी काढणे किंवा गणित अंकगणितामध्ये जेवढे काही गणिताचे चॅप्टर्स आहेत किंवा भूमितीची काही चॅप्टर्स आहेत, बीजगणिताचे जे काही चॅप्टर्स आहेत, ही सगळी चॅप्टर स्पर्धा परीक्षेला अनिवार्य आहेत. आणि शालेय जीवनात जे विद्यार्थी पहिलीपासून बारावी पर्यंत गणिताचा अभ्यास करत आहेत किंवा त्यापुढे देखील गणिताचा अभ्यास करत आहेत, त्या सर्वांसाठी फार महत्वाचं आहे. आणि लसावी काढणे, मसावी काढणे हा सहावी आणि सातवी मध्ये गणिताच्या पुस्तकात असलेला अनिवार्य टॉपिक आहे, हे पण लक्षात घ्या बरं का. आता आठ व अकराच्या लसावी आपल्याला काढायचा आहे, मग यांची मांडणी करा.
आठ व अकरा. मग या आठला आणि अकराला कोणत्या संख्येने भाग जाईल? तर आठला अगोदर आपण दोनने भाग देऊन बघू. बघा, बेचोक आठ आणि हा अकरा जशाच्या तसा. पुन्हा या चारला दोनने भाग येईल, बे दुन चार, अकरा तशाच्या तसा. बघा लक्षात घ्या. पुन्हा या दोनला दोनने भागील, बे एक बे, हा अकरा जशाच्या तसा. आता पुन्हा आपण काय करू, अकरा लिहून हा एक जशाच्या तसा लिहून अकरा एक अकरा. मग आता बघा, बे दुन चार, चार दुन आठ आणि आठ गुणिला अकरा अठ्ठ्याऐंशी होतात. एटी एट किती होतात? Eighty eight. मग बघा इथे लिहून घेऊ आपण, दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला अकरा, राईट. आता बघा, बे दुन चार, चार दुन आठ आणि आठ अकरे अठ्ठ्याऐंशी, बरोबर. म्हणजे तुम्हाला समजलं का, आठ व अकरा, आठ व अकरा या संख्यांचा लसावी अठ्ठ्याऐंशी आहे. मग विद्यार्थी मित्र, कोणत्याही संख्येचा, बरं का, हॅलो, कोणत्याही संख्येचा आपल्याला जर लसावी काढायचं असेल तर लसावी काढण्यासाठी आपण यादी पद्धतीनुसार कोणत्याही संख्यांचा लसावी काढू शकतो आणि त्याचप्रमाणे अवयव पद्धतीने देखील आपण कोणत्याही संख्यांचा लसावी काढू शकतो. तर विद्यार्थी मित्र, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळ आली तर मला सूचना द्या. You can guide me, you can guide me, you have this kind of right to guide me. तुम्हाला मला मार्गदर्शन करण्याचा अधिकार आहे. I would like to learn something new from your side. तुमच्यापासून मला काहीतरी नवीन शिकायला आवडेल, राईट. तर पुन्हा एकदा सर्वांचे आभार. हा व्हिडिओ शेअर करा, पुन्हा पुन्हा सराव करा आणि स्वतः शिका व इतरांना सुद्धा शिकवा. धन्यवाद. Thank you.